नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण हा जो प्लॉट पाहत आहोत हा प्लॉट आहे माधव नऊ या व्हेरायटीचा. माधव नऊ ही Dhanlaxmi seeds private limited Kurnool इथली कंपनी आहे. या कंपनीच्या यावर्षी बाजारात तीन व्हेरायट्या उपलब्ध होत्या आमच्या क्षेत्रामध्ये, केशव, माधव आणि राघव. तर या शेतकऱ्याने या प्लॉटवरती दोन पॅकेट माधव आणि दोन पॅकेट राघवच्या ला ची लागवड केलेली आहे. सध्या हा प्लॉट कसा आहे आपण बघू शकतो. जवळपास चांगलं मॅनेजमेंट यांनी केलेलं आहे आणि त्यात दोन माधवचे आहेत आणि जे दोन पॅकेट आहेत ते राघव नावाच्या व्हेरायटीचे आहे. या दोन्ही व्हेरायट्या धनलक्ष्मी नावाच्या कंपनीच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता याला जो माल लागलेला आहे तो चांगल्या प्रकारे आहे आणि पातेगड गडचं जे प्रमाण आहे, कारण की यावर्षी जी पातेगड झाली ती आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली आणि पातं ड्रॉप झाल्यानंतर गळाल्यानंतर ही जी बोंडाची जी सिरीज आहे अशी सिरीज आपल्याला व्हेरायटीमध्ये दिसत नाही, परंतु या व्हेरायटीमध्ये असं आपण बघू शकतो. त्याच्यानंतर बघा समोरचा जो प्लॉट आपण बघणार आहोत म्हणजेच या व्हेरायटीच्या साईडलाच दुसरी व्हेरायटी आहे त्यांची, ती आहे राघव नावाची, राघव चारशे एकोणसाठ. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्याला काही प्रश्न विचारूया. सध्या आपण हसनशाह मलंगशाह राहणार कोथळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांच्या प्लॉटवर आहोत. त्यांनी धनलक्ष्मी कंपनीच्या दोन राघव आणि दोन माधव पाकिटांची लागवड केलेली आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की दोन इथे दोन ओळीतलं अंतर किती आहे.
दोन चार फूट,
दोन ओळीतलं अंतर त्यांनी ठेवलेलं आहे चार फूट आणि दोन झाडातलं जे अंतर आहे ते आहे दोन फूट.
चार बाय दोन,
एकूण खताचे किती डोस झाले याला?
दोन डोस.
दोन डोस झाले. किती दिवसाच्या अंतराने झाले?
ते बावीस तेवीस पंचवीस दिवसाच्या अंदरमध्ये,
म्हणजेच पहिला डोस टाकल्यानंतर जो दुसरा डोस होता तो जवळपास बावीस ते पंचवीस दिवसाच्या इंटरवलनं त्यांनी टाकलेला आहे.
पंचवीस दिवसांनी
पेट्रोल पंपाने, जे आपलं जे पेट्रोल पंप इकडे असते त्या पेट्रोल पंपाने याचे किती स्प्रे झाले?
तीन फवारे,
पेट्रोल पंपाने याच्यावर तीन फवारे घेतलेले आहेत. म्हणजे शेवटचे जे तीन फवारे आहेत हे पेट्रोल पंपावर आहे, पेट्रोल पंपाने याच्यावर घेतलेले आहेत. आपण किती वर्षापासून कपाशीची शेती करता?
म्हणजे कमीत कमी तीस पस्तीस वर्ष झाले.
तीस तीस पस्तीस वर्षापासून ते कॉटन फार्मिंग करत आहेत. म्हणजेच क कॉटनचे ते एक अनुभवी कास्तकार आहेत. आपण या माधव नऊ आणि राघव चारशे एकोणसाठ या ज्या व्हेरायटी यावर्षी लावल्या यांचं पहिलंच वर्ष होतं.
हे पहिलंच वर्ष आहे आणि याच्यामध्ये असं झालं आहे की आपले हे जे पातेगळ आहे याच्यामध्ये पातेगळ भरपूर कमी आहे, याच्यामुळे हे व्हेरायटी चांगली वाटली.
ठीक आहे, पुढच्या वर्षी आपण ते रिपीट करू का?
हो, पुढच्या वर्षी जास्त पाकीट लावणार मी.
ठीक आहे. शेतकऱ्याने असा फीडबॅक दिलेला आहे इथं, कारण बघा शेतकरी पाहत असतात ते त्यांचा वेगळं ऑब्झर्वेशन असते, म्हणजेच वेगळे त्यांचं निरीक्षण असतात. त्यांच्या निरीक्षणामध्ये त्यांनी एक गोष्ट इथे नोंदवली की पातेगडचं प्रमाण माधव नऊ नावाची आणि त्यांची जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीमध्ये बऱ्याच प्रमाणात कमी आहे जर तुलनात्मकदृष्ट्या दुसऱ्या व्हेरायटी व्हेरायटीसोबत केलं तर. परंतु आता दुसऱ्या व्हेरायटीचं इथं आपण नाव घेणार नाही आहे. जेवढे पाकिट त्यांनी माधव आणि राघवचे लावलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त पॅकेट त्यांनी दुसऱ्या कंपनीचे सुद्धा लावलेले होते. परंतु तुलनात्मकदृष्ट्या कंपॅरिझन जर केलं तर माधवमध्ये पातेगळ म्हणजे शेडिंग कमी प्रमाणात आहे. धन्यवाद.